May I come in, sir?
Yes, coming.
Good afternoon, sir. Good afternoon, sir.
Good good afternoon. बसा.
Thank you, sir.
चला, तुमचं नाव न सांगता परिचय करून द्या.
मी सांगलीतून आलेलो आहे.
हम्म.
माझं शिक्षण अ, सहावीपर्यंत सांगलीमध्ये झालेलं आहे, आप्पासाहेब बिरनाळे पब्लिक स्कूल.
हम्म.
आणि मी बा engineering government college of engineering कराडमधून केलेले आहे. आणि ह्या माझा इंटरव्ह्यूचा सेकंड अटेम्प्ट आणि टोटल एम पी एस सीचा थर्ड अटेम्प्ट आहे.
ओके. तुम्ही मिरजचे आहेत का?
अ, सांगली सर, प्रॉपर सांगली.
मग तालुका मिरज का लिहिलं इथं?
सांगली असा तालुका नाही आहे, मिरजच तालुका आहे.
बरं, आता मी एक काल परवा व्हिडिओ पाहिला की त्या मिरज शहरामध्ये एक तेवीस मजली इमारत होती आहे आणि त्यात लिहिलं होतं ते पश्चिम महाराष्ट्रातले सगळ्यात उंच इमारत आहे.
हो सर. हो सर.
ते मिरजमध्ये कशी काय तेवीस मजली इमारतीला परवानगी मिळाली? पुण्यात तर नाही मिळत. मला माहित नाही त्याबद्दल.
सर ते अ, मला पण पूर्णपणे माहीत नाही, पण अ, तो एक एफ एस आय वाढवून घेऊ शकतोय आपण.
मी कुठून आणला त्याने एवढा वाढवून?
अ, सर पूर्णपणे काय मला त्यातली आयडिया नाही.
काय असतो एफ एस आय काय असतो?
एफ एस आय म्हणजे फ्लोअर स्पेस इंडेक्स, म्हणजे that is the ratio of जेवढा आपण बिल्टअप करतो to our plot area, built up area upon plot area.
Okay.
समजा आपला बिल्टअप असेल हजार स्क्वेअर फीट आणि आपला प्लॉट एरिया असेल पाचशे स्क्वेअर फीट, तर आपला एफ एस आय हजार बाय टू पाचशे असो, सॉरी हजार बाय पाचशे दोन असू शकतो.
हम्म. हम्म. म्हणजे दोन हजार स्क्वेअर फूटचं बांधकाम होणार.
हा जर एफ एस आय
माझं माझं ऐका, माझ्याजवळ पाच हजार स्क्वेअर फूट काय आहे, लँड आहे.
लँड आहे. Okay sir.
मला ह्याच्यावर इमारत बांधायची आहे.
Okay sir.
हां, तर मग
तर मग तो आपण एफ एस आय असतो, जेवढा एफ एस आय असेल त्या एफ एस आयला ह्या लँडच्या एरियाने आपण मल्टिप्लाय केला.
हां, म्हणजे वेगवेगळ्या शहरानुसार एफ एस आय बदलत जातो का?
हा, वेगवेगळ्या शहरानुसार, वेगवेगळ्या म्युन्सिपाल्टीनुसार, लोकेशननुसार बदलत जातो.
ओके.
त्यानंतर आपण मग तो वाढवून पण घेऊ शकतो, ancillary F S I premium भरून वगैरे.
कसं वाढवून घेऊ शकतो आपण एफ एस I?
ते प्रीमियम त्याची अमाऊंट असते, ते अमाऊंट आपण पे करावी लागते म्हणून.
Okay. म्हणजे त्यांनी ती भरली असेल का मग?
हा, भरले असणार आहे
आणि ते टी डी आर काय असतो? T D R.
Sir. ऐकलेलं पण पूर्णपणे मला आयडिया.
तुम्ही सिव्हिल इंजिनियर आहेत ना?
हो सर.
मग माहीत असलं पाहिजे ना तुम्हाला.
रिकॉल होत नाही सर, ऐकलेलं पण T D R.
Okay okay, बरं. तुमचे आई वडील काय करतात?
राई हाऊस वर्कर आहे आणि वडील बँकर आहेत. शेती पण वाटणीने दिले पण बघतात त्यांनी पण.
बरं, कुठं शेती सांगलीतलंच लागून आहे का कोणतं?
हां, सांगलीला लागून सात किलोमीटर गाव आहे आमचं कसबे डिग्रज म्हणून.
ओके, कसबे डिग्रस.
तिथं ऊसाची कसबे डिग्रज ऊसाची हायवेलाच आहे, सांगली इस्लामपूर हायवेला ऊस आहे आमच्या शेतात.
ओके, बर बर. कोणत्या कारखान्यात जातोस?
ह्या वर्षी राजाराम बापू कारखाना जयंत पाटील सर साहेबांचा तो आहे, पण दरवर्षी दत्त कारखाना, सांगली साखर कारखाना विशाल पाटील साहेबांचा तिथं जातो.
हम्म हम्म. का बरं तुम्ही त्या त्यांना का नाही दिल्यावर?
ह्या वर्षी सर थोडा रेटमध्ये जरा खूपच फरक झाला. आणि ते कसं असतं, ते जे कारखान्याचे जे तोडणारे असतात माणसं, ते ज्या कारखान्याचे लवकर येतात त्या कारखान्याला आपण देतो, थोडं रेटचं पण इकडं तिकडे हे करतो.
हां. हम्म. ओके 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 ओके, ठीक आहे. अं, एफ आर पी काय असतो?
Sir, F R P amount असते जी आता ऊसाचा समजा आपला दर तीन हजार आहे, तर तीन हजार तीन हजारपैकी थोडी अमाऊंट म्हणजे नव्वद टक्के अमाऊंट ही ऊस आपल्या बिल गेल्या गेल्या
एफ आर पी काय ते सांगा.
तर ते ॲडिशनल अमाऊंट असते.
तुमचे तर तुमच्या इथले नेते राजू शेट्टी वन एक एक रकमी एफ आर पी मागतायत आणि तुम्ही नव्वद टक्के दहा टक्के कारखानदारासारखं बोलायला लागलाय. मला एफ आर पी काय ते सांगा.
सर पूर्ण हो सर, हो सर, हो सर, हो सर,
तुम्ही ऊस उत्पादक शेतकरी आहात, भले तुम्ही वाट्याने दिलेली असली, बरोबर? तुम्ही साखर कारखान्याचे सभासद आहात, साखर घेत असणार तुम्ही, कारखाना तुमच्या मालकीचा, सभासद आहात म्हणजे तुम्ही मालकीच्या आहात.
हो सर, हो सर, ओके सर, हो हो.
मग का सांगा ना मला एफ आर पी काय.
तर मी वाचून घेईन मला.
ओके, ठीक आहे. हॉबीज काय आहेत तुमच्या?
तर मला मोकळ्या वेळेत क्रिकेट पाहायला आवडतं, खेळायला आवडतं, इंग्लिश मूवीज, वेब सिरीज बघायला आवडतात.
हम्म रिसेंटली कोणती वेब सिरीज पाहिली?
सर, आफ्टर म्हणून एक इंग्लिश वेब सिरीज आहे, त्याचे पाच पार्ट आहेत पाहिले.
कशावर पाहिले तुम्ही?
ती नेटफ्लिक्सवर आहे सर.
नक्की का टेलिग्रामवरून डाउनलोड केली?
हो. नाही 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 नेटफ्लिक्सवर आहे, टेलिग्रामवरूनच डाउनलोड केलेली आहे, पण नेटफ्लिक्सनं हे केलेले आहे.
हां, म्हणजे तुम्ही टेलिग्रामवरून पाहिले, म्हणजे तुम्ही इलिगल असं काम करायला तुमची काय हरकत नाही.
हो सर, हो सर. तसं म्हणू शकत नाही.
तुम्ही सध्या नोकरी करता का कुठं?
नाही सर, वर वर्किंग होतो मी, पण आता सोडले, प्रायव्हेट कंपनीमध्येच होतो.
हां, म्हणजे तुम्ही काम केलेलं आहे कुठेतरी, त्याची काहीतरी तुम्ही सेव्हिंग करून ठेवलेली आहे
हो सर. एवढं पेमेंट नव्हतं त्यामुळं निग्लिजिबलच आहे सर.
तरी काहीतरी, कारण की तुमच्या अटायरवरून तर वाटतंय मला.
तसं बघता हां हो म्हणू शकतो मी.
मग तुम्ही का असं चोराचोरी करता? काय गॅरंटी आहे तुम्ही उद्या प्रशासनात घेतल्यानंतर तुम्ही भ्रष्टाचार नाही करणार?
नाही सर, हे म्हणजे पूर्ण
कॉलेजच्या मुलांचं मी समजू शकतो, तुम्हाला वेब सिरीज पाहायला आवडतात, इंग्रजी सिनेमा पाहायला आवडतात आणि तुम्ही टेलिग्रामचा आधार घेताय ते
हो सर आहे अवेलेबल.
म्हणजे अवेलेबल म्हणजे तुम्हाला कोणतरी ऑफर करताय, हे घ्या पंचवीस हजार रुपये हे सही करा, आहे available, take it.
नाही sir, Both things are.
मग कसं वेगळं? थेंबे थेंबे तळे साठे. सर
हे एफ एस आयची सरांनी गोष्ट काढली.
हो सर.
ते रेट जेव्हा हे करतात तर बाल्कनी किंवा गॅलरीचे रेट वेगळे असतात का पर स्क्वेअर फूट?
सर, कार्पेट एरियामध्ये बाल्कनी आणि गॅलरी येत नाहीत येत नाहीत सर, त्यामुळं एक्सक्लूड.
येत नाहीत. तर मग त्यांना हाफ पेमेंट करतात का? म्हणजे हाफ रेट लावतात का?
पूर्ण काय आयडिया नाही, पण युजली एक्सक्लूड करतात, कार्पेट एरियामध्ये नसतं इन्क्लुडेड.
बरं. आर सी सी म्हणजे काय?
Sir, R C C is reinfo reinforce cement concrete.
म्हणजे काय?
Sir, concrete फक्त फक्त आपण स्ट्रक्चर बांधायला फक्त आपण जर कॉन्क्रीट वापरलं तर कॉन्क्रीट फक्त टेन्शन कंप्रेशन घेतं.
हम्म.
टेन्शन टेन्शनमध्ये कॉन्क्रीट वीक आहे. पण जर आपण त्यात स्टील एम्बेड केलं कॉन्क्रीटमध्ये, ग्रीपमध्ये हे करून, त्याला आपण इक्वली कंप्रेशन आणि टेन्शन दोन्हीमध्ये स्ट्रॉंग करू, त्याला आपण आर सी सी स्ट्रक्चर म्हणतो.
हम्म. बरं, ते जे स्टील बार असतात, म्हणजे ते काय बार असतात, ते ऍक्च्युली लोखंडाचे असतात ना, आयर्न बार असतात ते.
हो सर. हो सर.
मग त्याला स्टील का म्हणायचं?
Sir, iron bar we can call that. Steel is a mixture of iron and some impurities.
पण स्टील, मग मी जेव्हा स्टील बद्दल बोलतो तर मला हे असं म्हणजे स्टील वाटतं, हे हे हा हे म्हणजे स्टील वाटतं मला.
हो सर. हे ओके सर.
तर मग ते काहीतरी वेगळं आहे का हे, की हे हंड्रेड पर्सेंट स्टील आहे आणि त्याच्यामध्ये फक्त काही ऍडमिक्सचर आहे का ते?
नाही sir.
ते काय आहे ते नेमकं?
Yes, that steel is a admixture.
बरं,
This type of steel is also admixture. हे स्टेनलेस स्टील आहे.
स्टेनलेस स्टील आहे आणि ते बर, त्याच्यावर ते असे ग्रूव्ज असतात, स्क्रूल असतात तसे, ते कशासाठी असतात?
हां, ते आहे ते रिन आपलं एम एस असतं वेगवेगळे. हो सर. हां सर, ते प्रॉपर ग्रीपसाठी असतात.
ग्रीपसाठी.
ग्रीपसाठी, कॉन्क्रीट बरोबर ग्रीपसाठी.
कशासोबत ग्रीप? त्या सिमेंट कॉन्क्रीट बरोबर. बीम आणि कॉलम मध्ये काय फरक आहे?
सर, बीम हॉरिझॉन्टल मेंबर असतो जो वरच्या स्लॅबचा लोड स्वतःवर घेतो आणि स्वतः
हम्म. लोड डिस्ट्रीब्युशन कसं होतं बीम मध्ये?
स्लॅबचं लोड बीम घेतं, बीमचं लोड कॉलम घेतं आणि कॉलमचं फुटिंग.
हम्म. कॉलम घेतात आणि कॉलमचं फुटिंग.
फुटिंग.
म्हणजे हे कसं सांगणार?
हे काय बीम आहे की कॉलम आहे वरचा
कुठला?
हा काय?
आडवा?
हा
हम्म हम्म
हा.
हा बीम आहे.
बीम आहे. बरं, ठीक आहे. त्याच्यावरचा लोड कसा गेला समजा? आता इथे तर कुठं वरती व्हर्टिकल पिल्लर किंवा हे नाहीये, इकडे आहे समजा एका ठिकाणी, इकडे नाहीये.
हा हा कॉलम आहे.
मग हे आता इकडे नाहीये त्याला सपोर्ट, त्याला काय म्हणायचं आता?
हां सर, ही
याला काय म्हणायचं मग?
ही कॅन्टिलिव्हर बीम आहे.
हे हे असं आहे ना? Yes, Cantilever beam.
Cantilever beam.
बरं, मग त्या कॅन्टिलेव्हर बीम मध्ये इथे जे प्रेशर किंवा फोर्स आपण अप्लाय करतो ते कशा कशावर डिपेंड ठेवायचं असतं?
ओके.
म्हणजे किती वजन द्यायचं इथे कॅन्टिलिव्हरच्या टोकाला?
Sir, मेन असतं की डिस्टन्स किती आहे कॉलम, म्हणजे बीमचा डिस्टन्स किती आहे सगळ्यात पहिला तो आपण हे करतो आणि परत मटेरियल बघतो बीमचं कशापासून, म्हणजे ग्रेड, थोडक्यात ग्रेड ऑफ कॉन्क्रीट.
हम्म. बर, ते बघतो.
हां
पण मग आता हे व्हर्टिकल आहे, तर याला किती लेंथ पर्यंत आपण वाढवू शकतो, हे कशावर डिपेंड आहे? यातल्या स्ट्रेंथवर का?
हां दोन्हीच्या स्ट्रेंथवर सर, दोन्हीच्या स्ट्रेंथवर.
दोन्ही स्ट्रेंथवर. आणि मग हे जे लोड कॅपॅसिटी आहे स्ट्रक्चरची, हे कशी हे करायची?
हां, येस सर. तर टेस्टिंग करतो आपण त्यासाठी.
कुठल्या कुठल्या टेस्टिंग करतात?
Destructive testing, non destructive testing, दोन टाईप.
डिस्ट्रक्टिव्ह टेस्टिंग आलं लक्षात मला.
हां,
नॉन डिस्ट्रक्टिव्ह म्हणजे ते तुम्ही पावडर वगैरे टाकून क्रॅक्स चेक करता का?
नाही, हां, एन डी टी असतं.
एनडीटी म्हणतात ना त्याला. हा हा
चार पाच वेगवेगळ्या प्रकारचे टेस्ट आहेत. एक रिबाउंड हॅमर टेस्ट म्हणून असते, ते आपण कुठल्या पण मेंबरच्या परपेंडिक्युलर तो हॅमर धरतो आणि त्याला आपण स्ट्रोक देतो.
हम्म हम्म
त्यानंतर रिबाउंड नंबर येतो आणि रिबाउंड नंबर येतो त्याच्यावर आणि त्याच्यावर रिबाउंड नंबर आल्यानंतर आपण त्याला स्टँडर्ड डिव्हिएशन ॲड करून आपला त्याची कंप्रेसिव्ह स्ट्रेंथ निघते.
ओके, नंबर येतो हा त्याच्यावर ते स्ट्रेन निघते. ओके,
तसंच एक अल्ट्रासॉनिक पल्स वेलॉसिटी म्हणून एक मेथड आहे, ते आपल्याला.
ते तुम्ही हे मायक्रोवेव्ह यूज करता समजा, अल्ट्रासोनिक साऊंड वेव्ह यूज करता, ट्रान्समिट करता.
ओके सर.
ठीक आहे. आता हे जे आपण सर्वे करतो तर ते सर्वे चेन असायची एक,
हो, असते की.
ते आता बंद दिसते मला, आता वापरत नाही कोणी.
हां, मेन रिझन त्याचा आपण सांगू शकतो की ती चेनमध्ये इरेग्युलरिटीज फार यायच्या किंवा ती चेन क्लॉग वगैरे व्हायची किंवा ती चेन तुटायची.
बर,
त्याच्याऐवजी आता
पण मग त्या चेनच्या जागी दोरी वापरली जमत नाही का सरळ सरळ?
दोरी पण वापरू शकतो, म्हणजे टेप पण वापरायची आधी, पण टेपचे थोडे त्याचे पण थोडे ड्रॉबॅक्स आहेत.
ड्रॉबॅक आहे.
Rather we use electromagnetic methods, perfect
आता लेटेस्ट कुठलं हे वापरतात इन्स्ट्रुमेंट त्याच्यासाठी?
total station वापरतात ओव्हरऑल सगळीकडे.
टोटल स्टेशन. रोवर काय मग? रोवर
रोवर असतो तो मोबाईल असतो, टोटल स्टेशन स्टेशनरी असतो.
फिक्स असतं, ते ट्रायपॉडवर असतं, ते त्याला काय म्हणायचं?
ट्रायपॉडवर तीन ते टोटल स्टेशन असतं आणि रोवरला व्हील.
ते टोटल स्टेशन झालं. त्याच्यावरच्या एखाद्या नॉबचं नाव सांगा मला, बटनाचं, टोटल स्टेशनवरच्या
नाव लक्षात रिकॉल होईना सर.
बटन असतात ना पण त्याला. मग तुम्ही सर्वे वगैरे केलं नाही कसं ते?
हां, क्लॅम्प स्क्रू नाही.
ते आमच्या कॉलेजला तर सगळी पोरं नुसती सर्वेच्या नावावरती ग्राउंडवरच असायची आणि आम्ही बसायचो त्या इलेक्ट्रिकलच्या लॅबमध्ये.
नाही, आम्ही टोटल स्टेशनचा सर्वे केलेला, पण सर रिकॉल होईना मला.
मग साधी गोष्ट आहे, ते इन्स्ट्रुमेंट आहे, तुम्ही हँडल केलं पाहिजे सर्वेचं. हा, उद्या तुम्ही जर गेले तर तुमचा तो हाताखालचा जो सर्वेअर आहे तो पार तुम्हाला गुंडाळून ठेवेल साहेबाला.
क्लॅम्प स्क्रू असं काय तर होतं
हा, खरंच माहिती नाही नॉब?
सर, रिकॉल होईना सर. माहिती आहे सगळे नॉब वगैरे. क्लॅम्प स्क्रू.
मग नाही नाही रिकॉल म्हणजे काय, त्याला काय लागतं? ठीक आहे, चालेल.